नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की सर्वजण डायनिंग टेबलवरती नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. आबाही तिथे असतात. आबा म्हणतात की खरं तर काल खूप सगळेजण दमले होते, त्यामुळे मीच असा विचार केला की आज कोणाला तरी श्रमदान द्यायला नको म्हणून मीच नाश्ता बाहेरून ऑर्डर केला आहे. झणझणीत मिसळ मी ऑर्डर केलेली आहे, त्यामुळे सर्वजण आनंद घ्या. कला म्हणते की ठीक आहे. सगळ्यांना मिसळ वगैरे वाढत असते कला आणि सगळेजण आनंद घेत असतात. त्यानंतर तिची कंबर दुखते, ती मधूनच ओरडते. त्यावेळी रजनी म्हणते काय गं, काय झालं? तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम, अहो काही नाही, जरा कंबर दुखत आहे. आबा म्हणतात की अगं पोरी, कालपासून तू नॉनस्टॉप काम करते आहेस, मग का नाही दुखणार बरं? एक काम कर, तू आराम कर, असं आबा म्हणतात. आबा म्हणतात की अद्वैत, हिचं जे काही काम आहे, हळदीच्या कार्यक्रमाची सगळी जिम्मेदारी हिने घेतली आहे ना, ते तू तुझ्याकडे घे. त्यावेळी अद्वैत म्हणतो ठीक आहे. सोहम नाश्त्यासाठी तिथे आलेला असतो. सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करतो. राहुल त्याचा हात पकडतो आणि म्हणतो की अरे अरे, कुठे चाललायस? अद्वैत आणि अद्वैत देखील रजनीला म्हणतो हे बघ काकू, तुझा मुलगा कधीही येतो कधीही जातो, पण इथून पुढे मात्र त्याला हिशोब द्यावा लागेल हां सगळ्या गोष्टीचा, कुठे जातोय काय करतोय. रजनी देखील हसत असते आणि गोष्टी सांभाळून घ्याव्या लागणार आहेत असंही पुढे अद्वैत म्हणतो, कारण अनामिका येणार आहे. राहुल हळू सोहमला म्हणतो की सोहम, तुझ्या स्वातंत्र्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, काहीतरी प्लॅनिंग तर झालंच पाहिजे ना. त्यांना बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग करायचं असतं. ह्या तिघांचं पार्टीचं प्लॅनिंग चालू झालेलं असतं. ह्या तिघांचं प्लॅनिंग पाहून कला मनातल्या मनात म्हणते की या यांचं नक्की काय सुरू आहे, कोणता विचार करत आहेत, तिघेही भाऊ एकमताने आहेत, नक्कीच काहीतरी खास असणार असं ती विचार करत असते. ते तिघंही आता बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग करत असतात, अद्वैतला, राहुलला आणि सोहमला. त्यामुळे तिघेही साईडला होतात. अद्वैत राहुलला आणि सोहमला सांगत असतो की कसं आहे, आता सोहमचं लग्न आहे ना, त्यामुळे आपल्याला एका बॅ बॅचलर पार्टीची अरेंजमेंट करायची आहे. त्यावेळी सोहम म्हणतो की राहुल दादा हो नक्कीच, आणि जे स्टॉक आपला असणार आहे ना त्याची जबाबदारी तुझी आहे नेहमीप्रमाणे, तू स्टॉक अरेंज करायचा आहे हे गोष्ट लक्षात घे, स्टॉक कमी पडता कामा नये. त्यामुळे राहुल म्हणतो की हो मी तुम्ही काळजीच करू नका, ही जिम्मेदारी मी अगदी छान पार पाडू शकतो असं म्हणत ते पार्टीचं अरेंजमेंट करत असतात. आबा म्हणतात की सरोजला, अगं पेढीवरती आपले क्लायंट येणार आहेत, त्यांना भेटलीस का? सरोज म्हणते हो, मी ती जबाबदारी घेत आहे आबा. यानंतर आपण पाहत आहोत की बाटल्यांचा स्टॉक तर आपल्याकडे कमी आहे का असं सोहम म्हणतो. आणि बरं चकण्याचं काय असं अद्वैत देखील म्हणत असतो, चकना कमी पडायला नको. अद्वैत म्हणतो की हो, मग चकण्याशिवाय गोष्टी होणारच नाहीत ना, मस्तपैकी चिकन मटण वगैरे पाहिजे, सोबत तांबडा पांढरा रस्सा, तांबडा पांढरा रस्स्याशिवाय काहीही होणार नाही. आता पार्टी कुठे करायची यांचं प्लॅनिंग सुरू असतं. त्यावेळी कला रजनीला म्हणत असते तुम्ही सूत्रसंचालन खूप छान केलं. नैना म्हणते की या.